नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आज माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज छानपैकी खेकडा भजी बनवणार आहोत. खेकडा भजी बनवताना बिलकुल पाणी घालायचं नाही, छानपैकी असे कुरकुरीत भजी बनवायची. हे घेतलेत कांदे, साल काढून घेतली चांगली, पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. साठवणीचं कांदा असल्यामुळं त्याला काळं असतं, त्यामुळं ते चांगलं स्वच्छ कांदे धुवून घ्यायचे. खेकडा भजी बनवायची असले तर उभा कांदा चिरायचा, पातळ कांदा चिरून घ्यायचा. अद्रक लसूण कुटून घेतलाय, हिरवी मिरची कापली, हळदी पावडर, धना पावडर, मिरची पावडर, थोडासा ओवा, सगळे मसाले टाकून घ्यायचे. ओवा आणि धना पावडर कमी घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. चांगले मिक्स करून घ्यायचे. चिरलेला कांदा प्रत्येक वेगवेगळा होतो, मग छानपैकी खेकडा भजी होतात, शिजतात पण एकदम छान असे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, ती चांगली मिक्स करायची. तुम्हाला वाटलं तर जास्त कोथिंबीर घालू शकता. बेसन पीठ टाकून घ्यायचं. बेसन पीठ टाकून घेतले, पाणी घालायचं नाही, असं मिक्स करून ठेवायचं. 10 मिनटं झाकून ठेवलं तर पाणी सुटतं कांद्याचं, त्यामुळं पाणी घालायची गरज भासत नाही. 10 मिनटं झाकून ठेवायचे. 10 मिनटं होस्तोवर कढईमध्ये तेल घालूया, गरम करून घेऊ. तोपर्यंत 10 मिनटं कांद्याला होतात. 10 मिनटं कांद्याला झालेत, छानपैकी पाणी सुटलंय. वरून गरम तेल घालायचं. गरम तेल घातल्याने भजी छानपैकी फुगतात आणि कुरकुरीत होतात. गरम तेल टाकले ना भजी चांगले फुगतात, सोडा टाकायची गरज नाही भासत.
आज छानपैकी आमचे भजी तळायचा कार्यक्रम चालू आहे. बाहेर भरपूर पाऊस चालू आहे आणि एकदम गरमागरम मस्त छान असे खेकडा भजी खायचे.